हाच हाच तो चंद्रगिरी गाव. भगवान शंकरानं अनुग्रह दिल्यानंतर अवघ्या एक दोन वर्षात मी इथं आलो होतो. दारोदारी भिक्षा मागत हिंडत होतो आणि अचानक एका दारामागे ती दिसली. सरस्वती, सद्गुणी, स्वरूप सुंदरी, तरीही म्लानवदन. कसलं तरी अफाट दुःख होतं तिच्या डोळ्यात. सहज विचारलं तर रडायलाच लागली. म्हणाली, घरात एवढं ऐश्वर आहे पण पोटी संतान नाही. अनेक उपाय केले, उपास तापास केले, व्रतवैकल्य केली, पण काहीही उपयोग नाही. फार खचली होती बिचारी. प्रपंचातली आस्थाच संपली होती तिची. झाडाशिवाय अरण्य आणि गायी वाचून गोट्याला अर्थ नसतोच, तसंच पुत्राशिवाय तिचं घरही शून्यवत होतं. आम्ही ऐकली तिची व्यथा. वाटलं काहीतरी करावं या अभागिनीसाठी. जोडीतून चिमूटभर विभूती काढली आणि दिली तिच्या हाती. म्हटलं, माते, या भस्माचं सेवन कर, नऊ मासाने तुला पुत्र प्राप्ती होईल, तू माता होशील, आई बनण्याचा सुख तू उपभोगशील. मात्र मंत्रबळानं जन्मलेल्या या बाळावर तुझा अधिकार असणार नाही. एका तपानं मी येणार आणि त्या पुत्राला घेऊन जाणार. पाहता पाहता सरला एक तपाचा काळ. तीर्थयात्रा करत करत पोचलो एकदाच्या या गावी. पण या बारा वर्षात किती बदललं इथलं जग. ते सरस्वतीचं घर नेमकं कुठं होतं ते देखील ओळखणं कठीण बनलं. बहुधा इथंच असावं ते. बाजूला डेरेदार वडाचं झाड असलेला आठवतंय मला. हेच ते. किती मोठा झाला असेल तो सरस्वती. वरद भस्मते महासंजीवक वरद भस्मते राखी अपुली कीर्ती. महासंजीवक वरद भस्मते राखी अपुली कीर्ती. राखे मधुनी पहानी पजली, राखे मधुनी पहानी पजली, तेजस्वी अति मोठे. सूर्य करील रक्षा, सूर्य करील रक्षा, त्रिलोक गाजवी गोरक्षा. आ, आ, आ.